आणि आपलं हे नेहमी नेहमीप्रमाणे चित्रमय रामायण जे नेहमीच आपल्याला आकर्षित करतं. आणि हे बघा, हे जे दिसतं ना केसरी हॉटेल आहे, भरपूर हॉटेल आहे नाशिकमध्ये, हॉटेलच हॉटेल आहे. <laughs> Hello guys, good morning good morning good morning, welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो कशा आहात, मजेत आहात ना? तर मित्रांनो आता आपण नाक्यावर आल्यानंतर आहे ना आपल्याला एक ते रोकडे सर आहे त्यांचं भाडं लागलेलं आहे. तर आता आपण आलेलो आहे त्यांची इथं लोडिंग करण्यासाठी. तर चला लोडिंग करूया आपण. तर मित्रांनो बघा, आता आपण लोडिंगला आहे ना इथं आलेलो आहे आणि लोडिंग झालेलं आहे बघा. हे बघा, हे दहा बॉक्स आहे झालेले आहे आणि ते आपल्याला आर्कोला न्यायचे, आर्को ट्रान्सपोर्ट आहे ना तिथं सोडून यायचे. तर चला तर चला मित्रांनो, आर के आर्को आर्को ट्रान्सपोर्टला द्वारकेवरती जो आर के आर्को ट्रान्सपोर्ट आहे ना तिथं पोहोचायला जा. चलो. ही बघा मित्रांनो, नाशिकमध्ये ना सर्वात जास्त उंचीची बिल्डिंग ही बनवून राहिलेली. हे बघा, ही सर्वात उंच बिल्डिंग बनवून राहिलेली आहे नाशिकमध्ये. हे जे आर डी सर्कल आहे ना तिथं बनती ती सर्वात मोठी नाशिकमध्ये, सर्वात जास्त माळ्यांची. हे बघा हे मित्रांनो, आर डी सर्कल आहे. आणि हा उंटवाडी ते गोविंदनगरचा रोड आहे हा. सर्व मोठमोठे कन्स्ट्रक्शन चालू आहे बघा, मोठमोठे शोरूम बनत आहे सर्व इथं, सर्व मोठमोठे शोरूम बनत आहे इकडं. म्हणजे जसं कॉलेज रोडचा पॉश एरिया आहे ना तसाच हा गोविंदनगरचा हा जो रोड आहे ना हा पॉश एरिया बनवून राहिला एकदम, मोठमोठे शोरूम होऊन राहिलेले.
हे हा बॉम्बे नाका, हे बघा हा बॉम्बे नाका एरिया. आता बॉम्बे नाका पास केलाय आपण मित्रांनो. आणि आता हा रोड सरळ आता द्वारका, वडाळा नाका येईल पहिला, वडाळा नाका चौफुले आणि त्याच्यानंतर पुढं द्वारका. हे बघा हे मित्रांनो, हे जे आहे ना डाव्या हाताला एक कोर्ट कोर्ट यार्ड हॉटेल आहे, मोठं हॉटेल आहे. आणि आपलं हे नेहमी नेहमीप्रमाणे चित्रमय रामायण जे नेहमीच आपल्याला आकर्षित करतं. आणि हे बघा हे जे दिसतं ना केसरी हॉटेल आहे, भरपूर हॉटेल आहे नाशिकमध्ये, हॉटेलच हॉटेल आहे. <laughs> हे बघा आता हे मित्रांनो हे आलं हे द्वारका आहे आता. हे बघा इथं थोडं पुढे गेलं का आता आर्को ट्रान्सपोर्ट येऊन जाईल आपलं. तर मित्रांनो आता आपण इथं आर्को ट्रान्सपोर्टला पोहोचलेलो आहे. बघा हे आर्को ट्रान्सपोर्ट आहे.
हे आर्को ट्रान्सपोर्ट बघा. आणि आता आपली लावडी गाडी थोड्या वेळाने खाली होऊन जाईल गाडी. मित्रांनो खाली होती गाडी बघा आपली. हो मित्रांनो खाली झाली गाडी आता आपली. खाली झालं की निघू आपण लगेच. गाडी खाली झाली, आता बिल्टी बनवत आहे. तर मित्रांनो आता आपण आर्कोमध्ये माल उतरलेला आहे ना, आर्कोमधून आता बघा बाहेर पडतोय आपण. मित्रांनो बघा आता हा उड्डाण पूल आहे, तिथून राईट मारला का सरळ आपण आपल्या नाक्यावर जाऊ. बस मित्रांनो आता या रोडनी सरळ द्वारका, बॉम्बे नाका, लेखानगर आणि आपला नाका. तर चलो बघा मित्रांनो हे द्वारका आहे आता, द्वारका एरिया आहे. तर मित्रांनो आता आपण द्वारका पास केलेलं आहे बघा. गर्दी असते नेहमी द्वारकेवरती सकाळी. मित्रांनो आता द्वारकावरून आपण वडाळा नाकाला गर्दी होती तिथं, वडाळा नाका चौफुलीवरती पाच एक मिनटं गेले तिथं. आता निघालो आपण. हे बघा आता बॉम्बे नाक्याला पोहोचू आपण. वडाळा नाक्याला भरपूर गर्दी होती चौफुलीवरती, <laughs> द्वारकेसारखी गर्दी झाली होती तिथं, ट्रॅफिक जाम झालं होतं, वेळ लागला, पाच एक मिनटं लागले.
हे बघा, याला बॉम्बे नाका आता. बघा मित्रांनो, आता बॉम्बे नाका पण आपण पास केलेला आहे आता. आणि बस आता लेखानगर आणि आपला राणा प्रताप चौकचा नाका. ओके. हा मित्रांनो, हा इंदिरानगरचा बोगदा आहे आता. हा मित्रांनो, आता आपण अं, ते आ- आर्को ट्रान्सपोर्टचं भाडं सोडून आहे ना, आता आपण नाक्यावरती आलेलो आहे. आणि जवळपास मित्रांनो आता एक वाजून पस्तीस मिनटं झालेले आहे. तर मग अं, जेवण करून घेऊ मित्रांनो. चला जेवण करू. तर मित्रांनो, हे बघा आज आपल्याला काय जेवण आलेलं आहे. अं, ही आहे ढोबळी मिरची पोळी आणि या भाजलेल्या शेंगा. तर चला मित्रांनो, तुम्ही पण या जेवण करायला. ओके. तर मित्रांनो, आता नुकतंच जेवण झालं आणि जेवणात मस्त ढोबळी मिरची होती, मसालेदार पोळ्या आणि श- शेंगा होत्या भाजलेल्या. ते जेवण एकदम भारी झालं. तर मित्रांनो, आपण आता हा व्हिडिओ इथं संपू. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, नेहमी हसा, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर चला भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay, see you.